नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास जुन्या जकात नाक्याजवळ तळेगाव दाभाडे परिसरात पोलिसांच्या कारवाईत आरोपी अभिषेक तिकय्या रेड्डी, वय वर्ष 25, राहणार देहुरोड, तालुका मावळ याच्या ताब्यात एक लोखंडी गावठी पिस्टल व 7 जिवंत काडतूस बाळगण्याचा कोणताही कायदेशीर परवाना नसताना अवैधरित्या जवळ बाळगले म्हणून अटक करण्यात आली असून त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरचे पिस्टल आरोपी साबीर शेख याने दिल्याचे सांगितले. म्हणून या दोघांविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 29/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अभिषेक रेड्डी याला अटक करण्यात आली असून साबीर शेखचा तपास चालू आहे. सदरची कारवाई मालमत्ता विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस फौजदार महेश खांडे व पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.